Hello guys, welcome. बनवणार आहोत आपण सर्वांचे आवडते चिप्स. सर्वात मोठे बटाटे घ्यायचे. सर्वात आधी मोठ्या साईजचे बटाटे मार्केटला खूप छान भेटतात बटाटे. आता चिप्स बनवण्यासाठी सर्व फराळ बनवतील आता.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज.
हे बघा, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. पाच ते सहा पाण्याने धुवून घ्यायचे बटाटे. आणि जे पाणी आपण एका पाण्यातून दुसऱ्या पाण्यात जेव्हा चेंज करताना उचलून उचलून टाकायचे बटाटे, त्यामध्ये ते स्टार्च असतो, तो नाही घ्यायचा आपल्याला.
केला शृंगार आज घातला साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल.
पाणी आपण झाडांना यूज करायचं, बाथरूम वगैरेमध्ये टाकायला यूज करायचं, वेस्टेज करायचं नाही पाणी.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा.
हे बघा, बटाटे मी स्वच्छ धुवून घेते, कारण पांढरं शुभ्र चिप्स येण्यासाठी आपल्याला एवढी काळजी घ्यावी लागेल.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
त्यांना एकदम स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची, तुरटी फिरवायची पाण्याने, पाणी पण स्वच्छ असतं. हे बघा, आता मी चिप्स बनवून घेतले आहेत पातळ असे, जास्त जाळ घ्यायचे नाही, पातळ असे घ्यायचे, खाताना पण छान वाटलं पाहिजे. हे बघा, जास्त होते म्हणून मी दोन याच्यात घेतलेले.
झाला क्लोज आता वाईट, मान वरती ओके राईट, फोटो काढतो असा होणार ज्याने वातावरण टाईट.
आता स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेत मी, एकसारखे घेतलेले सर्व.
मस्त खुशीमध्ये बायको माझी करीन पिलो फाईट, माझा होऊ दे पगार गिफ्ट करतो रिंग लाईट.
रात्रभर आता पाण्यात ठेवले होते मी, बघा तरी पण किती स्वच्छ आणि दिसत आहेत क्लीन.
नको मला चहा खारी आता जेवण करून जाईन, सेलिब्रिटी तू मी तुझा पीए बनून राहीन.
आता हे मी बॉईल करणार आहे पाणी.
येणार सेल्फीसाठी क्राऊड, मला फील होणार प्राऊड.
आता टोपातून मी आधी मोठ्या ताटात किंवा परातमध्ये काढणार आहे, माझ्याकडे टोप नसल्यामुळे.
जाशील इन्स्टावर लाईव्ह आणि मी कमेंट करत फाईन. करीन कष्ट माझ्या पैशाने, घेणार मेकअप किट, राजा होणार मी इन्स्टाची स्टार.
हे बघा, असं एक एक करून काढायचे छान
हाय गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
आणि बॉईल करायला पाणी ठेवायचं. पाण्यात तुरटी फिरवायची दोघं टोपांमध्ये.
किती मी क्यूट किती गोरी किती छान, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
मी थोडी थोडी तुरटी फिरवलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकले आणि पाणी असं ढवळून घ्यायचं. आता मी जे चिप्स बनवले ते पूर्ण पाण्यामध्ये डीप करणार आहे. पाणी थोडं जास्त घ्यायचं आणि आपल्याला जास्त नाही शिजवायचे, ते एटी सेवन्टी पर्सेंट आपल्याला कुक करायचे आहे.
अदा माझी सिंपल नसले जरी डिंपल, हिरोईन दिसते मी हिरोईन.
हे बघू शकतात तुम्ही.
थोडे दिवस थांब अशी लाईन लागेन लांब, मी पण बनूनच दाखवीन हिरोईन.
आता मी तुम्हाला चेक करून दाखवते. असं दाबून बघायचं हाताने आणि अशी घडी करून बघायचं.
माझी चाशणी तू माझी खास, मी तुझा समर्थक उद्या पण आज मी बोललेलो किस मी, ती बोली आज नाही म्हणू नको म्हणे इम्रान हाशमी.
परफेक्ट आपला ऑलमोस्ट आता डन झालेलं आहे. आता आपण पाणी गाण्या गाळणीच्या साहाय्याने काढून घेणार आहोत.
माथ्याची टिकली पैंजण बांगडी हिऱ्याची अंगठी, मारुती गाडी चांदीचं कंगण सोन्याचं गंठन, करीन गिफ्ट हा करत मजाक नाही.
आणि आता टॅरेसवर आपल्या सोयीनुसार आपल्याला पॅसेजमध्ये जागा असेल, वरांड्यात जागा असेल.
पुरी करीन तुझी हर एक विश, नको करू शंका ना सवाल.
माझ्याकडे टॅरेसवर खूप मस्त जागा आहे. खाटीवर मी तो प्लास्टिकचा पेपर भेटतो तो टाकलाय कागद, आणि सर्व एक एक करून चिप्स आता मी टाकलेले आहेत.
हाय गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते ती भारी म्हणे फोटो माझा काढ.
दोन ते तीन दिवस ऊन दाखवायचं, चिप्स छान सुकून जातात. आणि सुकल्यानंतर आता मी चार पाच किलोचे चिप्स बनवले होते, सुकून ते थोडेसे होऊन जातात. मी तुम्हाला दाखवते सुकल्यावर चिप्स असे होऊन जातात. हे बघा, आता मी फ्राय करून घेते आणि एन्जॉय करा. कसा वाटला व्हिडिओ लाईक शेअर कमेंट करा.
Thanks for watching.